दशरथ राजाने रामाला चौदा वर्षांच्या वनवासाची आज्ञा दिली होती आणि राजा स्वतःच्या निर्णयाने खचलेला होता. पण राम, धर्मनिष्ठ आणि पितृभक्त, निर्धारपूर्वक वनात जाण्यास तयार झाला. सीता त्याच्याबरोबर जाण्याचा हट्ट करत होती. जेथे पती आहे तेथेच पत्नीचे स्थान असते, असे म्हणून तिनेसुद्धा वनवासात साथ देण्याचा निर्णय घेतला. लक्ष्मणसुद्धा आपल्या भाऊ-भावजईला सोडून एकही क्षण राहू शकत नव्हता. तीनही जण सामान्य वस्त्रांमध्ये, पायात खडाव घालून अयोध्येच्या प्रासादिक राजवाड्याचा निरोप घेऊन बाहेर पडले. नगरवासींच्या नजरा त्यांना निरोप देत होत्या आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रूंचे सागर होते. राम, राम असा हंबरडा सारा अयोध्या नगरीत उसळला होता. अंधार पसरत चालला होता. रामांनी एका योग्य स्थळी तमसा नदीच्या काठी विश्रांतीसाठी ठाण मांडले. राम त्या नदीकाठी बसले होते. सीता त्यांच्या शेजारी झाडाखाली विसावलेली होती आणि लक्ष्मण गवताच्या गादीवर बसून दोघांची काळजी घेत होता. लक्ष्मणाचे मन मात्र पूर्णतः दक्ष होते. रात्रभर पहारा द्यायचा हे त्याने आधीच ठरवले होते. लक्ष्मण म्हणाला, भाऊ, आजच्या दिवसाने आपले आयुष्य बदलून टाकले आहे. पण मी तुमच्या सेवा संगतीसाठी स्वतःला धन्य समजतो. रामने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. लक्ष्मण, तू माझ्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहेस. वनामध्ये आपण एकत्र असलो तर कुठलंही संकट आपल्याला हरवू शकत नाही. सीतेने त्यावेळी एक शांतशील मुद्रा घेतली होती. राजकन्या असूनसुद्धा तिने प्रिय रामाच्या साथीसाठी वनवास स्वीकारला होता. तिने मनाशी ठरवले, मी कुठल्याही स्थितीत न डगमगता श्रीरामांच्या पाठीशी उभी राहणार आहे. राम आणि सीतेची ती पहिली रात्र होती जी घराबाहेर होती. कोणतीही राजसत्ता नव्हती, कोणतीही सेवा नव्हती. फक्त निसर्ग आणि ते तीन जीव होते. सकाळ उजळताच अयोध्येचे काही नागरिक गळा काढत त्या दिशेने आले जिथे राम थांबले होते. त्यांची एकच मागणी होती, राम परत चला. पण रामने सौम्यपणे त्यांना समजावले की राजा दशरथांचे वचन पालन करणे हेच त्याचे धर्म आहे. रामाने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, जनतेच्या हृदयातील प्रेम मला जाणवते आहे, पण पितृवचनाच्या पूर्ततेसाठी मी वनवास पत्करला आहे. त्यांनी नागरिकांची समजूत घातली आणि त्यानंतर सर्व नागरिकांना घरी परत पाठवले. राम, सीता आणि लक्ष्मण पुन्हा त्यांच्या वनवासाच्या मार्गावर निघाले. त्यांची पुढील वाटचाल गंगा नदीच्या तीरावर वसलेल्या शृंगवेरपूर नगरीकडे होती. हे स्थान निषादराज गुहाचे राज्य होते. तो एक निष्ठावान, प्रेमळ आणि रामभक्त राजा होता. गंगा नदीच्या किनाऱ्यापाशी पोहोचताच श्रीरामांना दूरवरून निषादराज गुह दिसला. त्याने हातात फुलांचा हार घेऊन श्रीरामांचे स्वागत केले. त्याच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते. प्रभू, आपण माझ्या राज्यात पधारलात, ही माझ्यासाठी सर्वात मोठी कृपा आहे, असे म्हणून गुहाने श्रीरामांना वंदन केले. लक्ष्मणाने त्याला उचलले आणि घट्ट मिठी मारली.
गुहाने त्यांच्यासाठी फळांचे भोजन, विश्रांतीसाठी स्थान आणि नदी पार करण्यासाठी नौका तयार केली होती. मात्र लक्ष्मण सतर्क होता. जेवण देताना त्याने ते स्वतः चाखून पाहिले. श्रीराम त्याच्या त्या काळजीवर खूप हसले. नंतर श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, गुहा हा आपला खास सखा आहे. त्याच्या प्रेमावर तू संशय ठेवू नकोस. गुहाचे प्रेम इतके उत्कट होते की त्याने रामाला अर्पण करण्यासाठी स्वतःची झोपडी सजवली होती. त्या रात्री राम आणि सीतेने गुहाच्या आश्रमात विश्रांती घेतली. लक्ष्मण मात्र पहारा देत होता. प्रेमातसुद्धा सतर्कता सोडायची नाही, हे त्याचे तत्त्व होते. सकाळ झाली. गुहाच्या मदतीने राम, सीता आणि लक्ष्मण नावेत बसले आणि त्यांनी गंगा पार केली. त्या पवित्र क्षणी गंगामातेला वंदन करत श्रीराम म्हणाले, माते, तुझ्या आशीर्वादाने आम्ही वनवासाचे कठीण दिवस आता पार करू. गंगेचा प्रवाह मागे टाकून ते प्रयागराजजवळील भारद्वाज ऋषींच्या आश्रमात पोहोचले. ऋषीने त्यांचे स्वागत केले. भारद्वाज ऋषी म्हणाले, राम, तुझा वनवास तुझ्या कुलासाठी आणि या भूमीसाठी सुद्धा एक आशीर्वाद आहे. तू जे करशील ते धर्माचे प्रतीक ठरणार आहे. त्यांनी श्रीरामांना पुढील निवासासाठी चित्रकूट पर्वत सुचवले. ऋषीने सांगितले, तेथे निसर्ग सौंदर्य आहे. तिथे राक्षसांपासून सुद्धा तुम्हाला सुरक्षा मिळेल. भारद्वाज ऋषींच्या मार्गदर्शनानुसार श्रीरामांचा प्रवास चित्रकूटच्या पर्वत भागाकडे निघाला. त्या मार्गावर डोंगर, झरे, वनराजी आणि पक्ष्यांचे मधुर स्वर होते. चित्रकूटाच्या कुशीत पोहोचताच सीतेच्या मुखावर आनंद झळकला. ती म्हणाली, हे स्थळ तर स्वर्गासमान आहे. रामने आणि लक्ष्मणाने झोपडी उभारली. लक्ष्मणाने तलवार एका बाजूस ठेवून झाडे तोडून घर तयार केले. त्याच्या हातातून केवळ धनुष्य नाही, तर घर बांधण्याचे प्रेमसुद्धा व्यक्त होत होते. रोज सकाळी श्रीराम सूर्याला नमस्कार करत. सीता नदीवर फुले वाहत असे आणि लक्ष्मण वनात फळे, कंदमुळे आणत असे. चित्रकूटमध्ये त्यांच्या जीवनात स्थिरता आली. चित्रकूटात काही दिवसांनी भरताचे आगमन झाले. अयोध्येत राजा दशरथ मृत्युमुखी पडल्याची बातमी घेऊन आणि श्रीरामांना परत न्यायच्या निश्चयाने भरत तेथे पोहोचला होता. भरताने रामाच्या चरणी लोटांगण घातले. त्याच्या डोळ्यात केवळ दुःख नव्हे, तर अपराधबोधसुद्धा दिसत होता. तो म्हणाला, भैया, या राज्यसिंहासनाची मला आवश्यकता नाही. कृपया तुम्ही परत चला. श्रीरामांचे मन भरून आले, पण त्यांनी सौम्यतेने सांगितले, भरत, पिताश्रींनी दिलेले वचन मी मोडू शकत नाही. तूच अयोध्येचा सच्चा राजा आहेस. तू माझा प्रतिनिधी आहेस. भरताने त्यावेळी केवळ रामाच्या पादुका घेतल्या आणि प्रणाम करत त्या अयोध्येला राजसिंहासनावर बसवण्यासाठी घेऊन गेला.
भरताच्या प्रस्थानानंतर चित्रकूटात राम, सीता आणि लक्ष्मणाचे जीवन पुन्हा शांत झाले. रामने नंतर अनेक ऋषींचे दर्शन घेतले. चित्रकूट सोडून श्रीराम दंडकारण्याच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. पथात त्यांना महान तपस्वी अत्री ऋषींच्या आश्रमाची भेट मिळाली. अत्री ऋषींनी तिघांचे आगत्यपूर्वक स्वागत केले. राम त्यांच्या चरणी वाकून म्हणाले, मुनिवर, वनवासात आपले मार्गदर्शन मिळणे आम्हा तिघांसाठी वरदानच ठरेल. ऋषींनी श्रीरामांच्या भक्तिभावाने भारावून जात सीतेकडे पाहून सांगितले, सीते, स्त्री ही केवळ पतिव्रता नाही, ती शक्ती आहे. तुझ्या रूपात माता सीता हे जग पुन्हा भक्तीचा अर्थ शिकेल. अत्री ऋषींची पत्नी अनसूया देवी, जी एक महान पतिव्रता आणि सिद्धयोगिनी होती, यांनी सीतेला जवळ बोलावले. त्यांचे संवाद एक प्रकारचा नारी धर्माचा आदर्श ठरले. सीतेने आदर्शपूर्वक वाकून त्यांना वंदन केले. अनसूया म्हणाल्या, तू राजमाता होण्याजोगी असूनसुद्धा वनात तुझ्या पतीसोबत आलीस, हीच खरी शक्ती आहे. संसारात नारीची भूमिका ही केवळ सेवा नाही, तर सृष्टीच्या संतुलनाची मूळ शक्ती आहे. त्या रात्री अनसूया मातेने सीतेला अलौकिक वस्त्रे, गंध आणि आभूषणे अर्पण केली, जी सीतेच्या जीवनात पुढे अनेकदा दिव्यता आणि अभयाचे प्रतीक बनली. या भेटीने सीतेच्या मनात आध्यात्मिक स्थैर्य निर्माण केले. वनवासाच्या कठीण मार्गावर आता ती अधिक निर्धाराने पुढे चालू शकणार होती. अत्री ऋषींचा आशीर्वाद घेऊन राम, सीता आणि लक्ष्मण पुढे निघाले आणि आता त्यांचा प्रवेश दंडकारण्यात झाला, जेथे एकेकाळी असंख्य ऋषी तप करत असत. पण आता राक्षसांचा उपद्रव वाढला होता. जंगल अधिक दाट होत चालले. प्रत्येक पावलागणिक संकटाची चाहूल वाटू लागली. एका ठिकाणी ते थांबले असताना आकाशातून एक तीव्र डरकाळी आली. लक्ष्मणाने धनुष्य उचलले, तर श्रीराम शांत राहून तो आवाज ऐकत राहिले. ताडका नावाची राक्षसी त्या भागात अराजकता माजवत होती. ती अनेक ऋषींच्या यज्ञात विघ्न घालत असे आणि तिचा अंत करणे ही एक धार्मिक जबाबदारी बनली होती. श्रीरामांनी ताडकेच्या संहाराचा निर्णय घेतला, परंतु त्यांच्या मनात विचार होता, एक स्त्रीवर शस्त्र उचलणे योग्य ठरेल का? विशेष म्हणजे ऋषींनी आणि लक्ष्मणाने सुद्धा सांगितले की ही स्त्री केवळ देहाने स्त्री आहे, पण तिच्या कर्माने ती खूपच अधर्मी झाली आहे. त्यामुळे तिचा अंत करणे हा धर्मच आहे. श्रीरामांनी धनुष्य उचलले. त्या अरण्यात ताडकेचे आगमन झाले. रामाने तिच्यावर बाण सोडले. घनघोर युद्ध झाले आणि अखेरीस एक तीव्र बाण तिच्या हृदयात घुसला आणि ताडका जमिनीवर कोसळली.
ताडकेचा संहार झाल्यानंतर अनेक ऋषी, विशेषतः शरभंग, सुतीक्ष्ण आणि अगस्त्य ऋषी यांनी श्रीरामांचे आभार मानले. त्यांनी श्रीरामांना आशीर्वादसुद्धा दिले. दंडकारण्यात श्रीराम आता केवळ एक वनवासी नव्हते, ते धर्मरक्षक झाले होते. जेथे अधर्म होते तेथे त्यांचे पाऊल न थांबता पोहोचत होते. दंडकारण्याच्या एका भागात सुतीक्ष्ण ऋषी ध्यानस्थ होते. त्यांच्या साधनेमुळे त्यांच्या आजूबाजूचा परिसर पवित्र वाटत होता. श्रीराम त्यांच्याशी भेटले तेव्हा त्यांनी नम्रतेने विचारले, मुनिवर, आम्ही धर्मरक्षणासाठी वनात फिरत आहोत. कृपा करून पुढील प्रवासासाठी आम्हाला योग्य दिशा दाखवावी. सुतीक्ष्ण ऋषी म्हणाले, श्रीराम, तू रघुकुलाचा तेजस्वी दीप आहेस. पुढे ऋषी अगस्त्यांचे आश्रम आहे, जेथे तुला आशीर्वादच नव्हे तर दिव्य शस्त्रसुद्धा प्राप्त होतील. आणि त्यानंतर तुला पंचवटी गाठावी लागेल. ती भूमी तुझ्या वनवासाचा निर्णायक केंद्रबिंदू ठरणार आहे. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात प्रवेश केला. ऋषींचे तेज इतके प्रखर होते की सीतेने आपल्या डोळ्यांवर पदर घेतला. श्रीरामांनी आदरपूर्वक वाकून नमस्कार केला. ऋषींनी हसून विचारले, राम, तू केवळ राजकुमार नसून धर्माचा रक्षक आहेस, हे मी जाणतो. तुझ्या मार्गात अनेक संकटे येतील, म्हणूनच मी तुला दिव्य शस्त्र देतो. विश्वकर्म्याने तयार केलेले धनुष्य, अमोघ बाण आणि एक दिव्य खडक मी तुझ्यासाठी राखून ठेवलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम, मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामाने हात जोडून त्या शस्त्रांची प्रतिष्ठा स्वीकारली. ऋषींनी पुढे सांगितले, तुझी खरी परीक्षा पंचवटीत होणार आहे. तेथे अधर्माचे अड्डे फोफावले आहेत. तू सावध राहा. पुढच्या काही दिवसात राम, सीता आणि लक्ष्मण गोदावरी नदीकाठी वसलेल्या पंचवटी या निसर्गसंपन्न प्रदेशात पोहोचले. हा भाग हिरव्यागार वृक्षांनी भरलेला होता. राम म्हणाले, ही जागा वनवासासाठी सर्वोत्तम आहे. लक्ष्मणाने लगेच झोपडी बांधण्यास सुरुवात केली. काही दिवसांतच तिघांनी त्या जागेला घरासारखे बनवले. सीतेला तेथे फुलं वेचायला खूप आवडू लागली. राम आणि लक्ष्मण रक्षेसाठी आणि ऋषींना मदतीसाठी दररोज वनात फिरत असे. पंचवटीत त्यांना क्षणिक शांती लाभली, पण ती फार काळ टिकली नाही. एक दिवस जेव्हा लक्ष्मण आणि राम वनात शिकार करत होते, तेव्हा एक विचित्र स्त्री त्या झोपडीकडे आली. ती रावणाची बहीण शूर्पणखा होती. तिचे रूप भेसूर होते, पण ती मोहात अडकून श्रीरामांजवळ आली. तिने खळखळून हसत सांगितले, राम, तू इतका सुंदर आहेस. मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. श्रीरामांनी हसून उत्तर दिले, मी विवाहित आहे, पण माझा भाऊ लक्ष्मण हा अविवाहित आहे. शूर्पणखा लक्ष्मणाजवळ गेली, पण लक्ष्मणाने सुद्धा तिची थट्टा केली. माझं हृदय सीतेच्या सेवेत आहे. तुला शोभेल असा वर तू शोध, असे सांगून तिला दूर सारले. अपमानाने चवताळलेली शूर्पणखा क्रोधात सीतेवर तुटून पडली. तिचे रूप आता भयानक झाले. ती सीतेला मारायला धावत असतानाच लक्ष्मणाने तिचे नाक आणि कान कापले.
रक्ताने भरलेली शूर्पणखा तिथून रडत निघून गेली. पण तिच्या अपमानाचा सूड घ्यायला ती आता दंडकारण्यातले सर्वात भयानक संकट आणणार होती. शूर्पणखेच्या कटाचा पहिला भाग तिचा भाऊ खर आणि दूषण येणार होता, जे दंडकारण्यात राक्षसी सैन्याचे प्रमुख होते. त्यांच्याकडं मोठं सैन्य होतं आणि ते सरळ पंचवटीतच आले. श्रीरामांना माहीत होतं की आता युद्ध अटळ आहे. ते म्हणाले, लक्ष्मण, तू सीतेला झोपडीत सुरक्षित ठेव. मी या राक्षसांना चांगलाच धडा शिकवतो. त्यांनी एकटेच संपूर्ण राक्षसी सैन्याचा सामना केला. बाणांचे वर्षाव झाले, पण रामांनी अगस्त्य ऋषींच्या धनुष्याचा उपयोग करून खरदूषणाचा संहार केला. या युद्धानंतर पंचवटीतील जंगल पुन्हा शांत झाले. शूर्पणखेने रावणासमोर सीतेचं सौंदर्य हे वर्णन केलं होतं आणि रावणाच्या मनात आता सीतेचं अपहरण करण्याचा विचार आला. श्रीरामांना हे जाणवत होतं. एक दिवस तो लक्ष्मणाला म्हणाला, ही शांती तात्पुरती आहे. आपल्याकडे मोठं संकट येत आहे. एका सुंदर सकाळी सीता फुलं वेचत होती. तेवढ्यात दुरून एक तेजस्वी सोन्याचा हरीण झाडांमधून उड्या मारताना त्यांना दिसला. तो इतका सुंदर होता की त्याचं रूप मानवी डोळ्यांना मोहवून टाकणारं होतं. प्रत्यक्षात तो रावणाच्या कटाचा भाग राक्षस मारीच होता. सीतेला तो हरीण इतका भावला की तिने श्रीरामांना विनंती केली, आर्यपुत्र, मला तो सोन्याचा हरीण हवा आहे. तो आपल्या झोपडीशेजारी असावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. श्रीराम क्षणभर विचारात पडले, पण सीतेच्या आग्रहाखातर ते म्हणाले, ठीक आहे, मी तो हरीण पकडतो. लक्ष्मण, तू सीतेजवळ राहा. राम त्या हरिणामागे निघून गेले. मारीचाने त्यांना खूप दूर नेले आणि शेवटी श्रीरामांनी त्यांच्यावर बाण सोडला. मारीच मृत्यूपूर्वी रामाच्या आवाजात हाका मारून ओरडला, लक्ष्मण, सीतेचं रक्षण कर, मला वाचव. सीतेने हे आवाज ऐकले आणि ती अस्वस्थ झाली. तिने लक्ष्मणाला आज्ञा केली, तुमचा भाऊ संकटात आहे, कृपया त्याच्या मदतीला जा. लक्ष्मणाने समजावण्याचा खूप प्रयत्न केला, आर्यपुत्राला काहीही होणार नाही, ही मृगाच्या रूपातील माया आहे. पण सीतेचा आग्रह इतका तीव्र होता की लक्ष्मणाला जावेच लागले. मात्र तो जाण्याआधी सीतेभोवती एक लक्ष्मणरेषा ओढून म्हणाला, या रेषेबाहेर जाऊ नका, ही तुमची सुरक्षा आहे. सीता झोपडीमध्ये एकटीच उरली. राम आणि लक्ष्मण दोघेही अनुपस्थित असतानाच एक ब्राह्मणाच्या वेशातले वृद्ध व्यक्तिमत्व झोपडीसमोर आलं. तो रावण होता. त्याने सीतेकडे याचना केली, देवी, मला भिक्षा द्या. सीतेने झोपडीतूनच त्याला बोलावलं. पण रावणाचा हट्ट होता, भिक्षा घेण्यासाठी मला तुमच्या जवळ यावं लागेल. तुम्ही रेखा ओलांडून बाहेर या. सीतेने क्षणभर संकोच केला, पण ब्राह्मणाचे रूप पाहून तिने लक्ष्मणरेषा ओलांडली आणि क्षणातच रावणाने आपले खरे रूप प्रकट केले. दहा डोकी, वीस भुजा आणि भयंकर हास्य करत त्याने सीतेला उचलले आणि आकाशात झेप घेतली.
रावणाच्या मार्गात आला तो एकमेव योद्धा जटायू, श्रीरामांचा मित्र आणि राजा दशरथाचा सहकारी. त्याने आकाशात उडत रावणाचा मार्ग अडवला. रावणा, तू सीतेला स्पर्शसुद्धा करू शकत नाहीस. मी तुझा अंत करीन. जटायू आणि रावणामध्ये आकाशात जबरदस्त युद्ध झालं. जटायूने रावणाच्या रथाचा घोडा पाडला. त्याच्या हातातील शस्त्रे उडवले. पण अखेरीस रावणाने जटायूच्या पंखांवर वार केले आणि त्याला जमिनीवर फेकले. रावण सीतेला घेऊन निघून गेला. जटायू रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडला. श्रीराम आणि लक्ष्मण परत आल्यावर सीतेचा पत्ता लागत नव्हता. झोपडी रिकामी होती. पायांचे ठसे, नखांचे ओरखडे आणि जमिनीवर तुटलेली फुलं होती. यावरून श्रीरामांनी काहीतरी संकट आहे हे ओळखले. थोडं पुढे गेले असता त्यांना जखमी जटायू दिसला. श्रीरामांनी त्यांना उचलले. प्रिय मित्रा, हे काय घडलं? जटायूने शेवटचा श्वास घेत राम, रावण, सीता दक्षिण दिशेला गेला असे सांगून त्याने प्राण सोडला. श्रीरामाला दुःखाने कवटाळले. त्याने जटायूच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करून आकाशाकडे पाहत शपथ घेतली, रावणाने सीतेला स्पर्श करून जगण्याचा अधिकार गमावला आहे. मी त्याचा नाश केल्याशिवाय थांबणार नाही. पुढे दक्षिण दिशेला जात असताना श्रीराम आणि लक्ष्मण पंपा सरोवराजवळ माता शबरीला येऊन भेटले. तिथे माता शबरीने दिलेली उष्टी बोरे त्यांनी खाल्ली. पंपा सरोवराजवळच श्रीरामांनी शापित कबंध राक्षसाला ठार मारले. रामाने त्याला ठार मारल्यावर कबंध राक्षसाचा शाप तुटला आणि त्याने सीतेला शोधण्यासाठी श्रीरामांना सुग्रीवाची भेट घेण्यासाठी सांगितले. राम आणि लक्ष्मण दक्षिण दिशेने जात असताना प्रवास करत असताना ते पोहोचले ऋष्यमूक पर्वताजवळ, जिथे सुग्रीव आपल्या काही वानरांसह लपून राहत होता. त्याचा भाऊ वाली त्याच्यावर रागावलेला होता आणि त्याने सुग्रीवाला राज्यातून हाकलून दिलं होतं. सुग्रीवाला वाटलं की हे दोन योद्धे म्हणजे वालीचे सैनिक असावेत. त्याने आपला मंत्री हनुमानाचा ब्राह्मणाच्या वेशात राम आणि लक्ष्मणाजवळ पोहोचवले. हनुमानाचे वाक्य, त्याची विनम्रता आणि रामाबद्दलची आपुलकी हे सर्व बघून श्रीराम थक्क झाले. त्यांनी हनुमानाला आपली सीतेचं अपहरण, जटायूचा मृत्यू आणि रावणाचा कट हे सर्व सांगितलं. हनुमानाचं मन भरून आलं. त्याने श्रीरामांना हात जोडून प्रणाम केला आणि स्वतःचा परिचय दिला. मी केसरीपुत्र हनुमान. सुग्रीव हे माझे स्वामी आहे. तुम्ही आमच्यासोबत ऋष्यमूक पर्वतावर चलावे. श्रीरामांनी सुग्रीवाशी मैत्री केली. दोघांमध्ये करार झाला. राम सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून देतील आणि त्या बदल्यात सुग्रीव रामाला सीता शोधण्यात मदत करेल. वाली आणि सुग्रीव यांच्यात द्वंद्व ठरले. राम झाडामागे लपून होते. जेव्हा सुग्रीव दुबळा पडू लागला तेव्हा श्रीरामांनी बाण सोडला आणि वालीचा वध केला.
सुग्रीवाने राज्य पुन्हा मिळवलं. चातुर्मासात पाऊस असल्याने श्रीरामांनी काही महिने सुग्रीवाच्या राज्यात म्हणजे किष्किंधामध्ये वास्तव्य केलं. त्यानंतर सुग्रीवाने आपली वचनबद्धता राखत श्रीरामांच्या मदतीसाठी वानरसेना तयार केली. सुग्रीवाने चार दिशांना वानर पाठवले. दक्षिण दिशेला गेलेल्या समूहात हनुमान, जांबवंत, अंगद आणि इतर वीर योद्धे होते. त्यांना सागर किनाऱ्यापर्यंत जावे लागले. तेथे त्यांना संपाती नावाचा जटायूचा भाऊ भेटला. संपातीने सागरपलीकडे लंकेचा परिसर स्पष्ट केला आणि सांगितले की सीता रावणाच्या अशोक वाटिकेत आहे. सर्वांना चिंता होती, एवढं अंतर पार करायला कोण जाणार? हनुमानाने उभा राहत सर्वांची चिंता मिटवली. जांबवंताने त्याला आठवण करून दिली की तू अनंत शक्तिमान आहेस, तू हाच झेप घेऊ शकतोस. हनुमानाने मनात श्रीरामांचा जप केला, पर्वतावर उभा राहिला आणि रामकाज करू इच्छू विघ्न न आवे म्हणत तो एक विराट झेप घेऊन आकाशात उडाला. समुद्रावर त्याला अनेक अडथळे आले. सुरसा नावाची राक्षसी, सिंहका नावाचा राक्षस आणि लंकेचे पहारेकरी. पण त्याने सर्व अडथळे पार करत आणि अखेर लंकेत प्रवेश केला. हनुमानाने रात्रीच्या अंधारात अशोक वाटिकेत प्रवेश केला. तिथे त्याला दुःखी, अश्रूंनी भिजलेली, रावणाच्या छळाला कंटाळलेली सीतामाता दिसली. हनुमानाने वाळलेल्या झाडावरून श्रीरामांची अंगठी खाली टाकली. सीतेने ती बघितली. हे माझ्या स्वामींचं चिन्ह आहे. तेव्हा हनुमानाने उडी घेतली आणि नम्रतेने वंदन करत म्हणाला, जनकनंदिनी, मी श्रीरामांचा दूत आहे. लवकरच त्यांची वानरसेना येथे येईल. मी तुम्हाला शोधून त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे. सीतेचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. तिने त्याला श्रीरामाला ओळखण्यासाठी एक चुडामणी दिली. सीतेची भेट घेऊन हनुमान परत जाणार होता, पण त्याने रावणाला इशारा द्यायचे कार्य उरकले. त्याने वाटेत अशोक वाटिकेत विध्वंस केला. रावणाच्या सैनिकांना हरवले आणि अखेर स्वतःहून बंदी झाला. रावणाने त्याच्या शेपटीला तेल लावून आग लावण्याचा आदेश दिला, पण हनुमानाने त्या आगीत लंकेच्या अनेक भागांना पेटवले आणि विशाल झेप घेत परत सागर पार केला. हनुमानाच्या यशस्वी परतीनंतर वानरसेना जयघोष करत उभी राहिली. सीता लंकेत आहे आणि तिच्या मुक्तीसाठी युद्ध अवश्य आहे. राम आणि लक्ष्मण वानरसेनेसह सागर किनाऱ्यावर पोहोचले. तिथे त्यांनी रामेश्वर ज्योतिर्लिंगाचा निर्माण केला. पुढे समुद्र पार करणे हे सोपे नव्हते. श्रीरामांनी तीन दिवस उपवास करून सागरदेवाला विनंती केली. शेवटी नल आणि नील या वानरांनी श्रीरामांच्या आशीर्वादाने सागरावर सेतू बांधण्याचे कार्य सुरू केले. श्रीरामांचे नाव लिहिलेल्या दगडांनी सेतू समुद्रावर तरंगू लागले.
श्रीरामांचे महत्त्व, भक्ती आणि विजय यांचे प्रतीक बनले रामसेतू. शेवटी लंकेच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. राम आणि रावण यांच्यातील संघर्ष हे फक्त दोन राज्यांमधले नव्हते, तर धर्म आणि अधर्म, सत्य आणि असत्य, भक्ती आणि अहंकार यांच्यातले युद्ध होते. श्रीरामांच्या वनवासाचा प्रवास आता अंतिम टप्प्यात पोहोचला होता आणि युद्धानंतर ते पुन्हा अयोध्येत परतले. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.